सन्माननीय अजितदादा, आपले पालकमंत्री शंभूराजे देसाई, खासदार नितीन पाटील, चेअरमन सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक, इतर सर्व माझे संचालक सहकारी आणि फार मोठ्या संख्येने अपेक्षेपेक्षाही जास्त, कदाचित वेळ संध्याकाळ मिळाली असती तर संबंध मैदान हे फुल होईल असे जमलेले सर्व सदस्य, नागरिक, सभासद, बंधू आणि भगिनी. दादा, या जिल्ह्याला ज्या अनेक चांगल्या परंपरा आहेत आणि चांगल्या परंपरेतनं राज्यातनं आणि देशाला या जिल्ह्याने दिलेला जो एक मार्ग आहे, त्यात चव्हाण साहेबांनी दिलेलं सत्तेचं विकेंद्रीकरण, कैलासवासी बाळासाहेब देसाईंनी त्या काळात चालवलेलं गृह खातं, पाटण खोऱ्याचं सर्व विद्युतीकरण बाळासाहेब देसाईंनी केल्याचं मला स्मरतं. आणि तिसरी गोष्ट, जिल्हा बँक, ज्याचं कौतुक, ज्याचं मार्गदर्शन अनेकांनी केलं, राज्यावरच्या देशावरच्या बँकांनी या बँकेला सन्मानित केलं. त्यासंबंधी मी काही जास्त बोलू इच्छित नाही आहे, कारण मला वेळ थोडा दिलेला आहे. दादा खरं आपल्याला गडबडीत आले हेच फार झालं. शंभूराजांना आपण कधीही धरून आणू शकतो, परंतु खरं बघायला गेलं तर दादा, आम्ही सर्व संचालक भाग्यवान आहे की पंच्याहत्तराव्या या सोहळ्याला आम्ही संचालक म्हणून तिथं काम करतोय आणि हा ऐतिहासिक सोहळा बँकेच्या इतिहासात आणि पुढे भविष्यात कायमस्वरूपी लक्षात राहील इतकं बाकी निश्चित आहे. आणि या सोहळ्याला आपण नेहमीच या जिल्ह्याला साथ दिलेली आहे, वेगवेगळ्या स्वरूपात दिलेली आहे, अजूनही देत आहे, पुढेही द्याल याविषयी मला खात्री आहे. परंतु खरं मला जर विचाराल तर मनात या जिल्हा बँकेने सगळ्यात मोठा पायंडा जर काय पाडला असेल आणि कोणी पाडला असेल तर जे कर्ज घेतात, जे पीक कर्ज घेतात, तर सर्वसामान्य शेतकरी सभासद हे कर्ज आपल्याला परत द्यायची जबाबदारी आहे. हा संस्कार जोर या जिल्हा बँकेच्या क्षेत्रात तुम्ही सर्वांनी घातला, याचं सगळं श्रेय खरं मी तुम्हाला सगळ्यांना देतो आणि मनापासून आपल्या सगळ्यांना देतो. कित्येक जिल्हा बँका आम्ही बघतो, काय होतं, कसं होतं, कसं होतं हे बघतो. आज दादांनी जे बटन दाबलं हे आज आपल्या बँकेचे उद्यापासून सर्व व्यवहार, तुम्ही सोसायटीत केलेले व्यवहार, सोसायटीने दिलेलं कोणाला कर्ज, इतर व्यवहार हे सगळे ऑनलाईन एका क्षणात जिल्हा बँकेत दिसणार आहेत आणि जिल्हा बँकेतनं कदाचित माझं जर चुकत नसेल तर आर बी आयला जाणार आहेत. अशी सिस्टीम आपण लावलेली आहे. मला वाटतं महाराष्ट्र राज्यात ऑनलाईन यशस्वीरित्या चालवू शकणारी बँक, डिजिटल बँक ही सातारा जिल्हा बँक आहे, याची सगळ्यांनी नोंद कृपया करून घ्यावी, एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्ताने बोलतो. आता खरं मला तर बोलायचं होतं, परंतु इलेक्शनचे दिवस आहेत. मला एक नक्की कळतंय दादा की कृत्रिम बुद्धिमत्ता हे जे क्षेत्र आहे ते भारत सरकारने आणि महाराष्ट्र सरकारने फार सिरियसली घ्यायला लागणार आहे, कारण सर्व क्षेत्र आर्टिफिशियल इंटेलिजन्स एकही क्षेत्र राहिलेलं नाही आहे की ज्याच्यात त्याचा परिणाम होणार नाही. कदाचित चांगला होईल, कदाचित वाईट होईल. मला आपला स्वभाव माहिती आहे, कामाची पद्धत माहिती आहे. अगदी खरं सांगायचं तर साखर कारखान्याच्या कार्य कार्यावरही या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा परिणाम होण्याची शक्यता आहे. आज आपल्याला हे नवीन वाटतं, परदेशात नवीन नाही, आपण मागे पडून चालणार नाही. पुढची आपली झेप जी राहणार आहे की बँकिंग आणि कृत्रिम बुद्धिमत्ता याची सांगड कशी घालावी अशी आपली राहणार आहे, एवढंच मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगू इच्छितो. जास्त बोलून आपला वेळ घेणार नाही, जास्त सांगण्यासारखंही नाही. आम्ही मंडळी बोलतो कमी आणि करतो जास्त, एवढं बाकी खरं आहे. राहत नाही म्हणून मी सांगेन की जिल्हा बँकेच्या सुरुवातीला एकोणीसशे एकोणपन्नासला त्या काळात फलटण संस्थान होतं आणि फलटण संस्थांमध्ये एक लक्ष्मी सहकारी बँक नावाची होती. बाकीच्यांनी पाये घातले, परंतु लक्ष्मी सहकारी बँकेचं जे भाग भांडवल होतं हेच आम्ही जिल्हा बँकेला मर्ज करून टाकलं, एकत्र करून टाकलं आणि त्या काळात आपल्याला या जिल्हा बँकेची बऱ्यापैकी सुरुवात केली. हे फलटणचा नागरिक म्हणून आपण जिल्ह्याने त्याची नोंद घ्यावी एवढीच इच्छा आहे. जास्त बोलून वेळ घेणार नाही. सन्माननीय नेत्यांचं, मंत्री महोदयांचं, आपलं सगळ्यांचं आभार मानून मी रजा घेतो. धन्यवाद.